नवी मुंबई महानगरपालिकेचे स्वच्छ सर्वेक्षण मोहीम अंतर्गत पावसाळ्यात नवी मुंबईमधील महामार्ग आणि मुख्य रस्ते विशेष मोहिमे अंतर्गत डीप क्लीन केले जात आहे याचाच एक भाग म्हणून आज ठाणे बेलापूर मार्गावर तसेच एलोरी रेल्वे स्थानक परिसरात डीप क्लीन मोहीम राबविण्यात आली या मोहिमेअंतर्गत ज्येष्ठ नागरिक सफाई कर्मचारी आणि पालिका आयुक्त डॉक्टर केलास शिंदे यांनी सहभाग घेतला होता आपल्याला सर्व मुंबई महानगरपालिका ही राज्यामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर आहे आपण जर बघितलं तर मिलियन प्लस सिटीमध्ये देशामध्ये सुद्धा आपण जवळजवळ दुसऱ्या क्रमांकावर आहोत जरी टेक्निकली तिसरा असला परंतु ही स्वच्छता ही कायम त्याचे सातत्य ठेवण्यासाठी आपल्याला कायमची हे स्वच्छता ठेवली पाहिजे आणि आता त्यामुळे आम्ही जरी पावसाचा आत्ता आपल्याला दसत असेल पावसाळी सु पाऊस सुरू आहे आज स्टेशन परिसर आपण घेतले रेल्वे स्टेशनचं हे आपल्याकडे ऐरोली आपण स्टेशनच्या इथे उभे आहोत आणि ऐरोली स्टेशनचा परिसर आणि त्याच्याचबरोबर आपला हा ठाणे बेलापूरचा हायवे हे दोघांची स्वच्छता आपण आज घेत आहोत एकंदरीत सर आपण महामार्ग जे मार्ग निवडले आहेत म्हणजे ठाणे बेलापूर रोड आहे किंवा सायन पनवेल महामार्ग देखील आपण ठीक केलं होतं ते आपण का निवडतो आपल्याला सर्वांना माहिती आहे की हायवेच्या बाजूला वाहतूक खूप मोठी असते किंवा हायवेवरून मोठ्या जी वाहतूक आहे त्याच्यामध्ये बांधकाम साहित्य घेऊन जाणारीसुद्धा वाहतूक मोठ्या प्रमाणात होती आणि बांधकाम साहित्याची वाहतूक होत असताना बऱ्याच ठिकाणी रेती ही रस्त्यावर पडली जाते आणि त्याचंच धुळीचं रूपांतर त्याच्यामध्ये होऊन हायवेचं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते त्यामुळे आपण हे सर्व हायवे सायन पनवेल हायवे आहे मागच्या शनिवारी आपण सायन पनवेल हायवेचं डिप क्लिनिंग घेतलं आज आपण ठाणे बेलापूर इथं आज आहोत आणि हे ठाणे बेलापूर हायवेसुद्धा याच्यावरूनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक ही बांधकाम साहित्याची होत असते त्याच्यावर पडलेली जी माती आहे खडी आहे ती उचलून घेतल्यानंतर धुळीचं प्रदूषणसुद्धा कमी होईल आणि ना नागरिकांच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा होईल स्वच्छतेबरोबर तुझं आरोग्यसुद्धा हे राखलं जाईल ही एक त्याच्यामागची भूमिका आहे सर नवी मुंबईकरांना काय आव्हान करायचं मी नवी मुंबईकरांना असं आव्हान करतो की आज आपल्याला स्वच्छता ठेवायची असेल तर आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे महानगरपालिका आपल्याला कायम सह सहकार्य करणार आहे त्यामुळे प्रत्येकाने आपला बाजार असेल आपली शाळा असेल आपलं हॉस्पिटल असेल आपली हाऊसिंग सोसायटी असेल त्यामुळे आम्हीसुद्धा आता नागरिकांना पुढे घेऊन येतो आहे की प्रत्येकाने त्याची त्याची सोसायटी त्याच्या त्याच्या सोसायटीच्या बाजूचा रस्ता हा अडॅप्ट केला पाहिजे आणि त्याने त्याला ब्रँडिंग केलं पाहिजे की हे माझ्या सोसायटीचा रस्ता आहे मी स्वच्छ ठेवला माझी सोसायटी स्वच्छ ठेवली आणि आपण सोसायटींच्यासुद्धा स्पर्धा घेणार आहोत कोण सोसायटी सगळ्यात चांगली स्वच्छता ठेवली जाते त्याच्याबरोबर जे काही कचरा तयार होतो तो कचऱ्याची विल्हेवाट सुद्धा ते कसे रिनोव्हेटिव्हली लावतात त्याच्यावरसुद्धा आम्ही एक स्पर्धा ठेवणार आहे त्यांचासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आहे नागरिकांच्या सहभागाशिवाय ही यश मोहीम यशस्वी होऊ शकत नाही त्यामुळे नागरिकांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे